चाकूर तालुक्यातील कलकोटी येथील महात्मा गांधी रोजगार हमी योजनेतून सिंचन विहिरी, गायगोठे, शेततळ्याच्या कामात बोगस लाभार्थी दाखवून कामे न करताच लाखो रुपयाची देयकं उचलून शासनाची फसवणूक केली असल्यामुळे यातील दोषीविरुद्ध कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांनी दिलेल्या निवेदनात कलकोटी गावात रोजगार हमी योजनेतून सिंचन विहिरी, गायगोठे, शेततळे, शेतरस्ते, शोषखड्डे, बांबू लागवड ही कामे करण्यात आली असल्याची कागदपत्रे दाखवण्यात आले आहे. परंतु प्रत्यक्षात गावात या योजनेतून कामे झालेली नाहीत. बोगस कामे दाखवून दुसऱ्या गावातील लाभार्थ्यांच्या नावाने देयक उचलण्यात आले आहेत. सरपंच व ग्रामसेवक यांनी ग्रामपंचायतीचे खोटे ठराव करून पंचायत समितीकडून कामे मंजूर करून घेतली आहेत. या लाभार्थ्यांमध्ये अजनसोंडा गावातील लाभार्थ्यांची नावे आहेत. यातील काही शिक्षक, सेवानिवृत्त शिक्षक व शासकीय नोकरदार असून एकाच कुटुंबातील तीन ते चार लाभार्थ्यांना विविध योजनांचा लाभ देऊन पैसे उचलण्यात आले असल्याचे म्हटले आहे.
नाव दीपक मच्छिंद्र मुरके, मी कलकोटी गावचा रहिवासी असून माझ्या गावामध्ये शेतरस्ते, बांबू लागवड, शेततळे, सोचखड्डे आणि पंधरा वित्त आयोगातील अ, असे बरेचसे कामं न करता सरपंचांनी बिलं उचललेले आहेत आणि सगळे असणारे लाभ उपसरपंच, सरपंचाचे घरचे सात सात आठ आठ माणसं दाखवून त्यांच्या नावावर लाभ उचललेले आहेत. भरपूर असं तीन ते चार कोटी रुपयाचा माझ्या गावामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. माझ्यासोबत काही शेतकरी देखील लाभार्थी आहेत, त्यांच्या नावावर अ, गोटी येऊन सुद्धा त्यांना एकही रुपया मिळाला नाही. त्यांचे बिल असणारं बाहेरगावचे मजूर किंवा बाहेरगावचे मा लोक इथले कल कलकुटीचे रहिवासी दाखवून त्यांच्या नावावर बिलं उचललेले आहे गेलेले आहेत. माझ्या गावामध्ये खूप असा भ्रष्टाचार झालेला आहे आणि आम्ही शासनांना निवेदन दिलेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना देखील मुख्यमंत्री अ, निवेदन दिलेलं आहे. सहकार मंत्री आमचे बाबासाहेब पाटील यांना निवेदन दिलेलं आहे. कलेक्टर मॅडम यांना पण अ, निवेदन दिलेलं आहे. शिवसाहेबांना निवेदन दिलेलं आहे. लातूर बी डी ओ साहेबांना निवेदन दिलेलं आहे. चाकूर बी डी ओ साहेबांना निवेदन दिलेलं आहे. तहसीलदार साहेबांना देखील निवेदन दिलेलं आहे. पोलीस स्टेशनला देखील आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि उपोषण करून जर आम्ही हे आमचा न्याय नाही मिळाला, आम्हाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही. आणि उपोषण करून जर आम्हाला नाही न्याय मिळाला तर आम्ही आत्मदान सुद्धा करण्यासाठी तयार आहोत. एवढी आमची
तुमचं एकोणतीस तारखेला आंद- उपोषण आहे.
एकोणतीस झाला आमचं उपोषण ठरलेलं आहे. आम्ही शासनाला निवेदन दिलेलं आहे. आम्ही उपोषणाचा इशारा दिलेला आहे शासनाला.
तुमच्या बी डी ओ साहेबांची चर्चा झाली का?
बी डी ओ साहेबांनी आमच्या अशी चर्चा आणखीन केलेली नाही. समिती नेमलेली आहे पण आणखीन समिती आम्हाला आमच्या चौकशीला आलेली नाही.
माझं नाव मधुकर कोंपले, मी लाभार्थी गोट्यामधला. ते आमचे गोटे बाहेर जाऊचे रोजगार काम करणारे दाखवून त्याने बिल उचललेलं आहे. हो, आणि पंचायत समितीला अ, पंचायतीला त्याने आमचे राहिलेले बिल साठ बासष्ट हजार पंचायतीला ओढून घेतलं आणि ते स्वतः त्याचा खर्च त्यांनी खर्चाकरता चालू ठेवलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, ज्याच्या विरोधात तक्रार आहे ती समितीत नोंदलेली आहे, ती आम्हाला मान्य नाही.
मी लक्ष्मण नारायण कोंपले, कलकोटी गावचा रहिवासी असून माझ्या गावामध्ये ग्रामपंचायत अंधाधुंद कारभार भ्रष्टाचार झालेला आहे. त्यामध्ये सिंचन विहिरी, गायगोटे, शेततळे, शेतरस्ते, बांबू लागवड अशा अनेक योजना, पंधरावा वित्त आयोग अ, अशा अशा अनेक योजना कागदोपत्री दाखवून ग्रामपंचायतीने सगळे बिले उचलण्यात आलेले आहेत. त्या मी स्वतः लाभार्थी म्हणून मला गोट्याचा माझ्या परस्पर कुठलीच मला माहिती नसताना माझे बिलं बाहेरचे बाहेरगावचे लाभार्थी दाखवून, बाहेरगावचे लेबर पेमेंट लेबर दाखवून सगळे बिलं काढण्यात आलेले आहेत. बाहेरगावचे लाभार्थ्यामध्ये स्वतः एक एकाच कुटुंबातील तीन ते चार लाभार्थी आहेत आणि त्याच्यामध्ये काही शिक्षक, शिक्षक दिवस शिक्षक, आज हा, काही ग्रामपंचायतचे सदस्य असे काही लोक आहेत. पूर्ण लाभ सरपंच आणि उपसरपंच यांच्या घरामध्ये प्रत्येकाला लाभ दिलेले आहेत. ते बी कागदोपत्री दाखवून बिली उचललेले आहेत. त्यांचं सुद्धा कोणतंच काही पूर्ण नसताना.
पुढे पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांनीही याकडे दुर्लक्ष केले असल्यामुळे दोन वर्षात अनेक बोगस लाभार्थ्यांना योजनेचा लाभ देऊन शासनाच्या पैशाचा भ्रष्टाचार केला आहे. यामुळे यातील दोषी अधिकाऱ्यांविरुद्ध कारवाई करावी, अन्यथा एकोणतीस ऑक्टोबर रोजी पंचायत समिती कार्यालयासमोर उपोषणाला बसण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. या निवेदनावर मधुकर कोंपले, नारायण कोंपले, दीपक मुरके, सुधाकर कोंपले, प्रदीप कांबळे, बळीराम चौरे यांच्यासह अनेकांच्या स्वाक्षऱ्या आहेत. या संदर्भात गट विकास अधिकारी यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी फोन उचलला नसल्याने संपर्क होऊ शकला नाही. Marathi Timesसाठी लातूर जिल्हा प्रतिनिधी सतीश चंदे.